पळता कुठे भेडासारखे? तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि त्यांनी परतीचे दोर कापून टाकले आणि कडाडले सूर्याजी. आता शत्रूशी लढून मरा, नाहीतर दरीत उड्या टाकून मरा. मराठ्यांनी दरीत उड्या मारून मरणं पसंत केलं नाही, लढणं पसंत केलं. आणि बघता बघता तासा भरात शत्रूचा खुर्दा पडला आणि कोंढाण्यावर विजयाचा भगवा फडकला. यश मिळवायचं आहे ना? आमच्या पोरांना स्पष्ट सांगा, परतीचे दोर पहिले कापून टाक. ज्यांच्यासाठी पर्याय तयार असतात ती माणसं ध्येयापर्यंत कधीच यशस्वीपणे पोचत नाहीत. कारण पर्याय पर्याय सगळ्यात महत्वाचं. संपून टाका पर्याय. काय ठरलंय? डॉक्टर व्हायचंय, बघायचंच नाही काय दुसरं. काय व्हायचं? इंजिनियर, बघायचंच नाही, बस. ध्येय निश्चित, पक्क ध्येय, ठाम निश्चय हवा.